नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मंत्रिमंडळ विस्तार किंवा पोर्टफोलिओ या संदर्भातली ही आजची पोस्ट आहे. या संदर्भात मी असं सुचवतोय किंवा असं म्हणतोय, शिंदे पवारांना जे Bjp खाते देतील, Bjp म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस जी खाती देतील ती त्यांनी मुकाट घ्यायची जवळपास. आता नाराज नाट्य आदी गोष्टी चालणार नाहीत. <clears throat> मित्रो, आजच्या या पोस्टमध्ये शिंदे साहेबांच्या समोर काय वाढून ठेवलेलं आहे, शिवसेनेच्या समोरची अडचणी काय असणार आहेत याचा आपण प्रामुख्यानं उल्लेख करणार आहोत. भारतीय जनता पार्टीला यावेळेला प्रचंड असा मॅन्डेट किंवा मोठं हे मिळालं आहे. एक म्हणजे स्वतःच्या जीवावर त्यांना एकशे बत्तीस आणि एक अपक्ष असे एकशे तेहतीस आमदार त्यांचे आहेत. पाहिजेत फक्त एकशे पंचेचाळीस, म्हणजे जवळपास एकट्याच्या स्वबळावरती ते सत्ता आणू शकतील हे प्रथम शिंदे साहेब आणि अजित पवार साहेबांनी डोक्यात ठेवावं. आता परिस्थिती कशी आहे, पंधरा टक्के जर का आमदार आमदार मंत्री होतात असं जर गृहीत धरलं तर एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी त्रेचाळीस मंत्री होतील, पैकी तीन ऑलरेडी झालेले आहेत, म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. आता उरलेल्या जे आहेत त्यांच्यामध्ये ह्या चाळीस जागा वाटायच्या आहेत. भारतीय जनता पार्टीनं सांग भारतीय जनता पार्टीच्या समोर कोणत्याही अडचणी आता नाहीत हे लक्षात ठेवा. ते स्वबळावरती ता स्वतः ता म्हणजे सत्ता स्थापन करू शकतात. <clears throat> खऱ्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांच्या. एकनाथ शिंदे साहेबांनी जवळजवळ दहा बारा दिवस सत्ता म्हणजे वस्तुतः तेरा तारखे तेवीस तारखेनंतर चोवीस तारखेला सत्ता स्थापन होऊन सव्वीस तारखेला शपथविधी पूर्ण होणं आवश्यक होतं. तथापि भारतीय जनता पार्टीला ते पाच तारखेपर्यंत पुल ऑन करावं लागलं. शिंदे साहेबांनी दाद दिली नाही. फडणवीस साहेबांना तीन वेळा त्यांच्याकडे जावं लागलं. हे ते फडणवीस साहेब विसरणार नाहीत हे लक्षात ठेवा. आणि फडणवीस साहेबांना हे चांगलं समजलंय आता की शिंदे साहेब हे मुख्यमंत्री पदामध्ये इंटरेस्टेड आहेत. हे फार महत्त्वाचं वाक्य आहे, हे लक्षात ठेवा.
शपथविधीच्या दिवशी तीन तास आधी केवळ ते शपथ घ्यायला तयार झाले. तोपर्यंत त्यांनी शपथेचं शपथविधीला उपस्थित राहणार नाही याचं काहीही उत्तर दिलं नव्हतं. त्यांना वाटत होतं की आपल्याला निदान गृहमंत्री तरी पद तरी मिळेल. आपल्या सहकाऱ्यांशी ते चर्चा करणार होते, पण आपले सगळे सहकारी, मग ते गुलाबराव पाटील असतील, उदय सामंत असतील, केसरकर असतील, सगळे लागले होते उपमुख्यमंत्री पदाची पहिला शपथ घ्या, आम्ही तुम्ही तुमच्या शब्दाबाहेर नाही, पण पहिला शपथ घ्या. काय करायचं, इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती झाली होती. ज्या ठिकाणी फुलं वेचली त्या ठिकाणी गोवऱ्या वेचायची वेळ ही शिंदे साहेबावर आली. मित्रांनो, तो मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री त्या पदाचा रोब आणि काय करता येतं याची त्यांनी अनुभव घेतला होता. आणि शिंदे साहेबांना आता मुख्यमंत्रीपद पण मिळणार नव्हतं आणि गृहमंत्रीपद पण मिळणार नव्हतं, पण आपल्याच सहकाऱ्यांच्या मुळं दबावाखाली त्यांना मुख्य उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यायची होती. खरं तर उपमुख्यमंत्रीपद असं कोणतंच पद घटनेमध्ये नाही. हे सगळे काही म्हणजे ॲक्च्युअली ते मंत्रीच आहेत, कुठल्या खात्याचे हे काही सांगता येत नाही आज घडीला. म्हणजे ही जी आता भविष्यकाळातली जी वाटचाल आहे, ही वाटचाल शिंदे साहेबांना शिवसेनेची वाटचाल बीजेपीच्या आधाराविना करावी लागेल हे लक्षात घ्या. आणि त्याची जाणीवच त्यांना आता झाली, कारण सहकाऱ्यांचा आग्रह म्हणून आज जरी त्यांनी शपथ घेतलेली असली तरी त्यांना आपलं आतापर्यंतची वाटचाल आठवलेली असेल. ॲक्च्युली नगरविकास खातं हे मुख्यमंत्र्यांच्याकडं असतं, ते खातं शिवसेनेमध्ये म्हणजे बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या मूळ शिवसेनेमध्ये ते त्यांनी एन्जॉय केलेलं होतं. बिनबोभाट सत्ता त्यांनी त्या खात्याची सगळे अल्टिमेट निर्णय ते घेत होते. आता त्यांना समजलं असेल की आता आपल्याला फारसं स्वातंत्र्य काहीही राहिलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, आपले जे सहकारी आहेत या सहकाऱ्यांना मंत्रिपद पाहिजे, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग. आणि त्यामुळं त्यांना भीती वाटली असणार की आपण जर आता मंत्रिपदाची शप उपमुख्यमंत्रीपदाची शपथ जर घ्यायला गेलो नाही आणि आपण जर तटस्थ राहिलो तर आपले सहकारी तटस्थ राहतील असे सांगता येत नाही.
आणि ती सगळी त्यातली बरीचशी मंडळी अहो भारतीय जनता पार्टीला सत्तेवरती स्वबळावरती जाण्यासाठी केवळ दहा बारा सीटची गरज आहे. आणि अजितदादांनी तर आधीच शरणागती पत्करलेली आहे. तुम्ही कधी घ्यायचं त्यावेळी घ्या, मी पहिला शपथ घेणारच, त्यांनी सांगूनच टाकलंय. म्हणजे त्यांना सत्ता स्थापनेत कोणतीही अडचण नाही. तुम्ही असाल तर तुम्हाला घेऊन, तुम्ही नसाल तर तुमच्याशिवाय, पण सत्ता स्थापन होणार. हेच काय, अजितदादा आता त्यांच्या बरोबरीनं असल्यामुळं त्यांच्या हाला हात जोडत, अहो त्यांनी बघितलंय दिल्लीला यांना सोडून ते गेले होते, अमित शहा साहेबांनी दोन दिवस थांबून त्यांची भेटही घेतली नाही, याची जाणीव त्यांना झालेली आहे. आणि त्यांच्यावरती असलेले अनेक प्रकारचे भ्रष्टाचाराचे जे आरोप आहेत, हे आरोप जर निखालस काढायचे असतील आणि जर दूर करून घ्यायचे असतील तर भारतीय जनता पार्टीचा आपल्याला सहकार्य पाहिजे याची जाणीव त्यांना झालेली आहे. आणि त्याचं फळही त्यांना मिळालंच. आज कालच निकाल लागला. त्यांच्या ज्या चार पाच कंपन्या होत्या या कंपन्यांच्यावरती रेड पडली होती आणि त्यांच्यावरती एक हजार कोटीहून जास्त रक मालमत्ता त्यांची जप्त करून ही सगळी रिलीज करून घेतली ना, झाली रिलीज सगळी कालच. तिकडं शपथविधी झाला आणि इकडं योगायोग म्हणू आपण त्याचा, फार झालं तर योगायोग म्हणू. म्हणजे शिंदे साहेबांना आता एकट्यानं वाटचाल करायची आहे. लक्षात ठेवा, पक्ष शिवसेना म्हणून जो पक्ष आहे हा चालवायची जबाबदारी भारतीय जनता पार्टीची नाही, हे शिंदे साहेबांनी लक्षात ठेवावं. त्यामुळं इथून पुढची वाटचाल किती अवघड आहे याची त्यांना आता जाणीव झाली असेल. आत्ताच त्यांनी मुख्यमंत्री पदावरून त्यांना जाता जाता बाजूला केलं, गृहमंत्री पद ते देणार नाही म्हणून देतो याचं आश्वासन शेवटपर्यंत दिलं नाही. आणि आता तर नाहीच नाही, इथून पुढं त्यांच्या वाट्याला क्षणाक्षणाला अपमान येतील, त्यांना जुने दिवस आठवतील. अहो मी तुम्हाला म्हणून मी सारखं सांगालोय, त्यांना स्वबळावरती सत्ता आणण्यासाठी केवळ बारा आमदारांची गरज आहे मित्र. आणि शिंदे साहेबांनी हे लक्षात ठेवावं, तुमचेच काही आमदार, तुम्ही म्हणाल मागच्या दारानं गेले, नाही पुढच्या दारानं जातील, हे लक्षात ठेवा. त्यामुळं त्यांची परिस्थिती आज कशी आहे तर भारतीय जनता पार्टी जी खाती देतील ती खाती घेऊन आपली वाटचाल करत राहणे.
भारतीय जनता पार्टीला विरोध करण्याचे आणि त्यांच्या आडवं जाऊन काहीतरी आपल्या पदरात पाडून घ्यायचं हे आता शक्य नाही. एवढा मॅन्डेटच त्यांना मिळाला आहे, हे लक्षात ठेवा. होम मिनिस्टर, गृहमंत्रीपद तर अजिबातच मिळणार नाही. तुम्ही भरपूर बाणेदार आहात, स्वाभिमान आहात, असले गुणवाचक शब्द आता बोलायचे नाहीत. तुम्हाला एकदा मुख्यमंत्रीपद दिलं ते शिवसेना फोडल्याचं फळ म्हणून दिलं होतं, हेही लक्षात ठेवा. त्याची बक शिवसेना फोडल्याची बक्षिसी म्हणून तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं होतं. आता तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्याच ओंजळीनं पाणी प्यावं लागेल, भाजपच्याच ओंजळीनं पाणी प्यावं लागेल आणि शिवसेना एकट्याच्या बळावरती सांभाळावी लागेल. फार मोठी जबाबदारी आता तुम्हाला. बीजेपीनं जबाबदारी कधीच झटकून टाकलेली आहे. हा तुमचा पक्ष शिवसेना हे भारतीय जनता पार्टीच्या मदतीला असलेला एक सहकारी पक्ष आहे. एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो. आता तर मनसे मनसेला बरोबर घेऊन जायची वाटचाल फडणवीस साहेबांनी केली. मडन मनसे बरोबर टायअप करणार म्हणून सांगितलं. आता शिंदे साहेबांच्या गटातले काही जण म्हणतात आम्हाला विचारल्याशिवाय ते तुम्हाला विचारणारच नाहीत. तुम्हाला काय विचारायचं आहे लक्षात घ्या, क्लॅश सुरू होणार. तर मनसेला सोबत घेतल्यानंतर शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं नेमकं काय होणार बघा. ते आता म्हणतात खासदारकीला संपूर्ण पाठिंबा मनसेनं आम्हाला विना तक्रार दिला होता, विना शर्त दिला होता. अहो पण तुम्हाला त्या खासदारकीचा काय फायदा झाला? पण ते म्हणतात दिला होता. त्यांचे आणि आमचे विचार एक आहेत, जुळतात आमचे विचार, असं ते म्हणतात. त्यामुळं आता मनसेला पाठिंबा भारतीय जनता पार्टीनं आपल्याबरोबर घ्यावं का नाही हे आत्ता जे तुमच्या पार्टीतल्या बऱ्याच जणांना जणांना वाटतंय तसं ते ऐकतील असं तुम्ही डोक्यातनं विषय काढून टाका. <clears throat> तुम्ही कोणत्याही अपेक्षा शिंदे साहेब कोणत्याही अपेक्षा व्यक्त केला तरी त्या पूर्ण होतील याची सुतराम शक्यता नाही, हे आता तुमच्या चांगलं लक्षात आलं असेल. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट त्यालाच जोडून अशी, तुम्ही मुख्यमंत्री पदाची इच्छा व्यक्त करून घोडचूक केली.
भारतीय जनता पार्टीतल्या एकनाथ खडसेंच्याकडे बघा, त्यांनीही मुख्यमंत्री व्हायची इच्छा व्यक्त केली होती दोन हजार चौदाला. पंकजा मुंडेनेही दोन हजार चौदाला मी मुख्यमंत्री होऊ इच्छिते अशा पद्धतीची इच्छा व्यक्त केली होती. विनोद तावडे साहेबांनी ते तर दोन हजार चौदाला पहिलाच मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याच नावावरती मॅन्डेट मागितलेला होता, त्यांच्याच नावावरती निवडणुका झाल्या होत्या. आज या सगळ्यांची परिस्थिती काय आहे याची जाणीव त्यांना चांगलीच झालेली आहे. फडणवीस साहेबांनी आर एस एसच्या नागपूरच्या सहकार्यानं या सगळ्यांचा बरोबर काटा काढला. अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे सुद्धा फडणवीस साहेबांचं फारसं वाकडं करू शकत नाहीत असं उघडपणे बोललं जातं. ते का बोललं जातं? R S S connection. नागपूरचा पाठिंबा नितीन गडकरी साहेबांच्या पेक्षा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्याशी जास्त आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे आर एस एसचं पूर्ण पाठिंबा हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बरोबर आहे. खडसे साहेब संपले, पक्ष सोडून गेले. पंकजा मुंडे पहिल्या कॅबिनेट मिनिस्टर, आता खासदारकीला सुद्धा पडल्या, आमदारकीला पडल्या होत्या एकोणीसशे. किती वाईट परिस्थिती आली. विनोद तावडेंना तिकीट सुद्धा दिलं नाही, काय वाईट परिस्थिती आली. म्हणून मी सांगतो <clears throat> शिंदे साहेब, तुम्ही फडणवीस साहेबांच्या दृष्टिकोनातून, फडणवीस साहेबांच्या तुम्ही मराठा आहात हे तुम्हाला दाखवून द्यावं लागेल. आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याची गनिमी काव्याचा वापर करता हे तुम्हाला दाखवावं लागेल असं मला वाटतं. तुम्ही हे जे म्हटलं मी आत्ता, तुम्ही घोडचूक केल्या सी एम पदाची भावना व्यक्त करून आर एस एसच्या माणसाशी पंगा घेतलेला आहे. तुम्हाला हळूहळू संपवणं हेच आर एस एसचे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं ध्येय आहे. सगळेजण म्हणतात त्यामुळं भोगा आता कर्माची फळं. खरं तर तुम्हाला संधी आहे, यातूनही कशा पद्धतीनं शिंदे साहेब उभे राहू शकतात हे तुमचं कौशल्य आहे. <clears throat> भविष्यात शिवसेना अडचणीत न येता एवढा मोठा पक्ष तुम्हाला दिला ही फार मोठी संधी समजून जर तुम्ही वाटचाल केलीत, देवाभावाचं खरं स्वरूप तुम्हाला आता थोडं बहुत समजलेलं असेल, हे खरं स्वरूप तुम्ही उमजून उमजून म्हणजे समजून घेऊन मला कशी वाटचाल करायची आहे, माझा शिवसेना कसा टिकवायचा आहे, माझा ग्रुप कसा टिकवायचा आहे, याचा जर तुम्ही कारण आता ज्या पद्धतीनं मुक्त हस्ते लक्ष्मी दर्शन जे केलंय ते आता होणार नाही. पण त्याच्याशिवाय सुद्धा मी बांधणी करतो जर असं म्हणून जर तुम्ही ठामपणे उभारलात तरच शक्यता आहे, अन्यथा नाराजी नाट्य इत्यादी गोष्टी आता चालणार नाहीत असं वाटतं. धन्यवाद. माझी पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.